तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर अनुषा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, रात्रीचं ब्लॉग चालू केलं आहे आणि आता आम्ही निघालो जाऊ का भिरवंड्याच्या मंदिरात जातो, जा वरती आहे एकदम गाडेश्वर मंदिर करून, तिकडे आज असा सत्यनारायणाची महापूजा. तर आम्ही सगळे पोरगे तिकडे चाललो आणि आता वाजले आहेत साडेआठ, तिकडे जाऊया. आणि मी पण पहिल्यांदा जात आहे, किती वर्षांत पूजा असतं काय माहिती नाही. आमंत्रण दिलं, आम्ही बोललो सगळे की जाऊया म्हणून, तर या मित्रांसोबत सगळ्यांसोबत चाललो आहे मी. आता तिकडे डायरेक्ट जाऊया. आणि पाऊस सोडून आता म्हणजे काल लागलेलो, आज पण लागायची शक्यता, तर बघू पावसाच्या आधी जाऊन तिकडे पोहोचूया आणि नंतर मग आपल्या मंदिरात पाया वगैरे पडू. आणि तिकडचं काय काय जो काय कार्यक्रम असतात ना, तो मी तुमका थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला माझ्यासोबत गाडेश्वर मंदिरमध्ये भिरवंड्यात. तर मित्रांनो, आता आम्ही लाईनीमध्ये येऊन उभे राहिलो आणि हे असं श्रीदेव गाडेश्वर मंदिराचं गाभारो समोरच. तर आता दर्शन वगैरे घेऊया. बाकीचे लाईन बघा हे सगळेजण. एका गाडी थांबव म्हणून सांगतो, मगासून गाडी थांबवल्या नाही. आणि सगळे लोक बघा कसे गर्दी. ए किती वर्षांत पूजा केली आहे? वीस वर्षानंतर पूजा केला. या मंदिर पण तुम्हाला नंतर सांगतो सगळ्या काय तर. जरा आता गोंधळ झालो पावसामुळे आमचं. त्याचे डॉन बघा, कपडे बिपडे वा तयारी. आणि हे बघा एक. का पाऊस घेऊन इलास? पाऊस घेऊन इलास?
तुम्ही येताना पाऊस घेऊन इला.
आम्ही नाही, तुम्ही आणला.
पाऊस घेऊन इला लागाक नाही.
जेवचे वांदे झाले. हे बघा, हे हे यांच्याकडे पूजाकडे किती वर्षांनी इली अरे पूजा? वीस वर्षां करता यो.
मुलाखत घ्यायची.
मग किती वर्षांनी इली?
पाच सहा वर्षांनी.
पाच. हे बघ आता हे बसा विसा घालतात.
काय त्या पूजेचा टाकू नका वीस वर्षांनी.
मी टाकतलोय.
भाताचं पाणी झाला.
होय उभं, हे उभं कोण बसलो आकडे? ए तूच काय दाशी अर्धा.
अजून पाहिजे, अजून पाहिजे. हा देतो ना.
अरे इकडे येऊन बसले सगळेजण, भिजत भिजत इलो पावसात ना. हे दोघे पिवळे पिवळे घालून. आणि बघ दिसत दिसत, हात दाखव, हात दिसले काय? हात दाखवतात. ए मग. आणि ओमकारचे मित्र परिवार.
तर मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आणि पाऊस बघा काय लागता बाहेर, टणटणाटन. लाइटिंग पण भिजता बघ. जेवचे वांदे झाले, सगळे मंडळी देवळात इली. आता जेवण काय समोर भजन चालू होतं, बंद झालं पूर्ण, वाहता पाणी आता. तेव्हा डेकोरेटरवाल्यानं पण तिकडे सगळं घालून ठेवलं ना. हे हा बघता असं हाताक लागलेला, नाही तर मनुष्य काही लावल्या ना. जोरात चिलो, सगळे मंदिरात येऊन बसली बाबा.
काय म्हणून पाऊस येताना आणला काय
हे बघ, हे लाडू घेऊन नको मका, हे आई दाखव जाऊ नको मका, गोड नाही काय. हे बघ भजनवाले सगळे आतमध्ये येऊन बसले, आता आतमध्ये भजन करतात की काय, सगळी वाट लावल्यान. ए होय थंडी लागता काय? आणि आता इकडे जौक वाढतो त्या साईडला. ए जौक वाढतात हो हाय हो
त्यांका घ्या आधी.
जेवचा बघा हा. नमस्कार. हो बघ एक वर खाली ना शूटिंग करता. आणि ह्या साईडला हे बघा पूर्ण वाटत लावल्या ना इकडे, बेकार बेकार. तर या साईडला मित्रांनो प्रसादाची तयारी वगैरे चालू आहे. हे बघा
तो ते गावात डायरेक्ट ताटात हातात
पाऊस लागता म्हणून आतमध्ये घेतले ना या देवळात या साईडला.
तुझ्या हातात हा.
आणि भजन पण आता आतमध्ये बसणार.
मी तोपर्यंत सांगतो बाकीचे कोण आहेत ना ते तू फक्त टेबल वाले ना.
पाऊस गेलो आणि बाहेर येलो आता, जेवण वगैरे बाहेर वाढला जाता, तरी पण अजून बारीक बारीक हा.
या साईडला जेवणाची तयारी चाललेली, पण इकडे पावसानं वाट लावल्या.
तू करतो शूटिंग कर.
पावसानं वाट लावल्या रे बाबा तुमची. अजून हा खय गेलो खया तुम्ही कामा करू की आम्ही तुम्ही. हे बघ ह्या साईडला पण जेवण आणून ठेवले नाही. हे पावसात कसं काय आता जेवणाचे वांदे झाले.
बस आता हयच बस तू, हय बस.
सगळे दिसत.
चप्पल आणून घे.
चप्पल घालून येतो रे, जेवण जातलो. <laughs> अशाच चाललो काय. चला चला चप्पल घालूया. हय काहीतरी चप्पल काढलेलो, पावलं गळल्यो चमकता वर. चप्पल थाच शोधतोय
एक गाव एक गावली माझी, अजून एक गाव.
माझा काही गायबच आहे. आतमध्ये वाढतोय जेवकर. थांब चप्पल बघू दे माझा. चप्पल भेटले ते एक काका घालून फिरत होते, माका वाटलं हरवली की काय. तर परत खय जाऊया. लाइटिंग वगैरे काढली. ओ वाघवे पक्या भाऊ, जय साईनाथ. साईराम हा साईराम. सरपंच काय होत जोरातच इलो. हो साईराम. पावसात कशा पावस पावसात कशा
साईराम. काय करणार, कार्यक्रमाची वाट लागली इथे सर्व.
मागवल्या ना जाऊन येऊ तुम्ही
जाऊन आलो जाऊन. साई मंदिर भारी आहे हरकुळ भटवाडीमध्ये.
खयाचा पण जाऊ जाऊ नक्की जाऊन येऊ आम्ही पण.
उद्या भेट देऊ.
उद्या हव्या.
संध्याकाळी.
तू चालक मालक. आता भजन पण चालू होता, लाइटिंग वगैरे काढले नाही. आणि हे बघा वरती बघा, हे वर जाऊन बसले. वर जाऊ पण जागा. हे चला
मिनटो खाया तू.
समोर बघ. हे बाबा चल, काय करा भिजलो बघ.
भिजलंय मग.
चला काय आला जेवता वांदे आले परत आतमध्ये. काय आला आता करा. चला कॅन्सल झाला वाटतं जेवण. हे जेवण कॅन्सल. बघूया काय झालं नक्की, काय अंदाज नाही आपल्या, काय काय वाढतात ते. हे सगळे टेबला घेऊन आतमध्ये जातात. लाइटिंग वगैरे सगळे बंद केले नाही, कारण लाइटिंग पण चमकता म्हणजे ढकात आकाशातली, त्यामुळे. हे बुवा ते बघा.
मित्रांनो जेवक सुरुवात झालेली आहे. पाऊस जसं कमी झालो तसं लोक इकडे बसून जेवतात वगैरे आहेत. आणि हे बघा, हे बघा आमका नळ टाकून जेवतात. हे बघा काय दिवस इले. बघा पावसाने सगळी वाट लावल्या ना, त्यामुळे लोक जेवतात बघा कसे. पक्या भाऊ हा
हेंका उभे कशा
ए आय आमचा काय, आम्ही उभे,
त्या घरात त्यांका उभे कशा ठेवलास?
आमका काय नाही जायचा. पाय दिलं. भजन पण चालू झालं आतमध्ये. पावसामुळे पूर्ण अशी परिस्थिती आलेली आहे. आता कार्यक्रम भारी झालो असतो. पाय दिले जोरात. जाऊ दे चल, चला बघूया खंय घेऊन जातात ते, जाऊया आपले जेव. Special V I P treatment देतात. हे चल मंदिर बघा, लाइटिंग बंद केल्याने त्यामुळे एवढं खास नाही वाटत होता, पण लाइटिंग जेव्हा चालू होते तेव्हा भारी वाटत होता. चला पाऊस गेलो सो जेव घेऊया. हय बसायचा पावसातच जेव बसवतात काय? लवकर लवकर जेव खाया. हे बघा काय परिस्थिती आहे. पाणी बघा
अरे आता बसा ह्याच्यात.
भरून ठेवलेली आहे. ए घबरो काय हो काय दाखवतो. आता वाढू गेले जेव. भिजलो आम्ही मरणाचे. पाऊस येऊच्या आधी जाऊया जोरात. मी उभ्यानेच जेवतले आता. बाकी कार्यक्रम बरोबर झालो, पावसान गोंधळ घातल्या ना.
त्याला निसर्गापुढे काय करू शकत नाही आपण.
होय, किती वर्ष निल्या पूजा ही? ए नाही माहिती हो, तुमका माहिती आहे? हो सरपंच तुमका माहिती आहे?
या इथे पूजा नाही, मी पहिला चालू आहे बाबा.
आम्ही पण पहिल्यांदाच इलो, म्हणजे मी तर पहिल्यांदाच इलोय.
चिकाटते रे पत्रावळी.
तू इलेला सर शुक्रवाराकडे बड्डे.
कधी इलेलंय? अरे बर्थडे पूजेक नाही इलोय, आता पहिल्यांदाच इलोय. हे बघा दुसरे इले. हे बघ बसते मी पण उभ्याने जेवते.
हा मी पत्रावळी आणतो.
हे बघा काय
काढूकच नाही.
तर मित्रांनो, आता आपण इलो रामेश्वर मंदिर जवळ. तर आपल्या उजव्या साईडला रामेश्वर मंदिर आणि इकडे रात्रीची एस टी लागली आहे बघा, भिरवंडा एस टी आणि आपलं रामेश्वर मंदिर. सप्त्याक भारी वाटतं बघू. पावसान पूर्ण रस्तो ओलो केलं ना, बघा दिसता काय बघा. तर आता जाऊया घराक आणि मग घराक जाऊनच ब्लॉग एंड करू. आता वाजले आहेत बरोबर सव्वा दहा. लवकरच घरात गेलं असतं पण पावसाने सगळी वाट लावल्या.
तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, पुढच्या पार्टमध्ये भेटूया. काळजी घ्यावा.